MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 16 नक्षली ठार. राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित झाल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 1000च्या वर, भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत सहाय्य. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिला सुवर्णपदक. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दलांबरोबर झालेल्या चकमकीत 16 नक्षली ठार झाले. केरलापार पोलीस स्थानकाच्या हद्दीतल्या जंगलात जिल्हा राखीव दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त पथकानं काल रात्री नक्षली विरोधी मोहीम राबवली होती. चकमकीदरम्यान सुरक्षा दलाचे 2 जवान किरकोळ जखमी झाले. या कारवाईत ठार झालेल्या 16 नक्षलींचे मृतदेह ताब्यात घेतल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. छत्तीसगडमधल्या या नक्षली विरोधी कारवाईच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय की शस्त्र आणि हिंसाचारानं कोणताही बदल घडणार नसून शांतता आणि विकासानंच ते साध्य होईल. मणिपूरमध्ये योग्य वेळी राष्ट्रपती राजवट लावण्यात आली असून राज्य आधीपेक्षा अधिक शांत झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. काल रात्री एका माध्यम संस्थेच्या परिषदेला ते संबोधित करत होते. राज्यात शांतता कायम राखण्याच्या दृष्टीनं सरकार मैतेई आणि कुकी समुदायाशी चर्चा करतंय. सकारात्मक गोष्टी घडत असून चिंता करण्याचं कारण नाही असं ते म्हणाले. मणिपूरला वांशिक हिंसाचार नवीन नसून याआधीही असा हिंसाचार 3 ते 4 वर्ष झालाय असं ते म्हणाले. दरम्यान गृहमंत्री अमित शहा आज 2 दिवसांच्या बिहार दौऱ्यावर जात आहेत. या दौऱ्यात ते गोपालगंज इथं जाहीर सभा आणि पटना इथल्या राज्यस्तरीय सहकार परिषदेसह अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. ATMमधून पैसे काढण्यासाठी आकारल्या जाणाऱ्या शुल्कात वाढ केल्याप्रकरणी CONGRESSचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन केंद्र सरकारनं 2018 ते 2024 या काळात कमीत कमी 43,500 कोटी रुपये बँकेतून काढल्याचा आरोप त्यांनी केलाय. आकारल्या जाणाऱ्या शुल्कातून जमा झालेल्या रकमेची माहिती सरकार संसदेसमोर ठेवत असे, आता ही परंपरा बंद झाली आहे असं खरगे म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर नागपूरमध्ये येत आहेत.
गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात ते रेशीमबागेतल्या स्मृती मंदिर इथं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना आदरांजली वाहतील. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या हजारो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला, त्या दीक्षाभूमीलाही ते भेट देऊन आदरांजली वाहणार आहेत. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नागपूरमध्ये माधव नेत्रालयाच्या विस्तार केंद्राची पायाभरणी होणार असून त्यानंतर ते एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री नागपूरमध्ये Solar Defence and Aerospace Limited इथं युद्धोपयोगी सामग्री चाचणी तळ आणि UAVसाठी धावपट्टी सुविधेचं उद्घाटन करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा 120वा भाग आहे. आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्या, वेबसाईट, प्रधानमंत्री कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे यूट्यूब चॅनल आणि न्यूज ऑन AIR या ॲपवर या कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. त्यानंतर लगेच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषांमध्ये कार्यक्रमाचं प्रसारण होईल. कॉपीराईट आणि डिझाईनला मान्यता तसंच पेटंटला जलदगतीनं मंजुरी देण्यासाठी सरकार प्रयत्न करत असल्याचं वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत आज युनियन इंटरनॅशनल the ॲडव्होकेटच्या सत्राला संबोधित करताना ते बोलत होते. न्यायव्यवस्थेची कार्यक्षमता सुधारण्यात आणि जलद न्याय देण्यात तंत्रज्ञानाची भूमिका त्यावेळी यांनी अधोरेखित केली. इतर देशांपेक्षा भारतात सरासरी वय 28 वर्ष आहे, त्यामुळे भारतात तरुणांची संख्या जास्त असल्याचं ते म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. म्यानमारमध्ये काल झालेल्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 1000च्या वर पोचलाय. या भूकंपात 2376 जण जखमी झाले असून 30 जण बेपत्ता आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता असल्याचं स्थानिक प्रशासनानं म्हटलंय. म्यानमारमध्ये काल 7.7 रिक्टर स्केल आणि त्यानंतर पुन्हा 4.2 रिक्टर स्केल असे दोन भूकंपाचे धक्के बसले होते. थायलंडमध्येही या भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. राजधानी बँकॉकमध्ये 6 जण मृत्युमुखी पडले, 26 जण जखमी झाले तर 47 जण बेपत्ता आहेत. भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारतानं उघडलेल्या ऑपरेशन ब्रह्मा मोहिमेअंतर्गत पाठवलेल्या 15 टन मानवतावादी सहाय्याची पहिली खेप आज यांगोन इथं पोचली. बचाव कार्यासाठी जगभरातून मदतीचा ओघ येतोय.
रशियाच्या आपत्कालीन मंत्रालयानं 120 जणांच्या बचाव पथकासह अत्यावश्यक साहित्य घेऊन दोन विमानं रवाना केली आहेत. चीनचं बचाव पथकही भूकंप शोधक ड्रोन आणि इतर साहित्यासह आज सकाळी यांगॉन इथं पोचलं. संयुक्त राष्ट्रांनी बचाव कार्यासाठी 50 लाख डॉलर्सची तरतूद केली आहे. म्यानमारमध्ये काल झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू मंडालेपासून जवळ होता. भूकंपानंतरच्या अनेक धक्क्यांपैकी एक 6.4 रिक्टर स्केल तीव्रतेचा होता. रशियानं युक्रेनवर काल रात्री केलेल्या ड्रोन हल्ल्यात 4 जणांचा मृत्यू झाला असून 19 जण जखमी झालेत. या हल्ल्यात अनेक रेस्टॉरंट आणि निवासी इमारती उद्ध्वस्त झाल्यात. रशियानं लष्करानं याबद्दल काहीही प्रतिक्रिया दिली नाही. तर रशियानं तात्पुरत्या युद्धबंदीचं उल्लंघन केल्याचा आरोप युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांनी केला आहे. जॉर्डनमध्ये अम्मान इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवालानं सुवर्णपदक जिंकलंय, तर अंतिम पंघालनं कांस्य पदक मिळवलंय. महिलांच्या 62 किलो वजनी गटात मनीषानं कोरियाच्या ओक जू किमचा 8-7 असा पराभव केला. दरम्यान 53 किलो गटाच्या अंतिम पंघालनं तैपेईच्या मेंग एच हसीचा एकही गुण न गमावता पराभव केला. भारतीय कुस्तीगिरांनी या स्पर्धेत आतापर्यंत 1 सुवर्ण, 1 रौप्य आणि 6 कांस्य पदकं जिंकली आहेत. पुरुषांची फ्री स्टाईल स्पर्धा आजपासून सुरू होते. नोव्हाक जोकोविचनं मियामी खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीत त्यानं बल्गेरियाच्या ग्रिगोर दिमित्रोचा 6-2, 6-3 असा पराभव केला. दुसऱ्या उपांत्य फेरीत अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झनं चेक प्रजासत्ताकच्या जाकुब मेन्सिकचा पराभव केला. उद्या अंतिम फेरीत जोकोविचचा सामना टेलर फ्रिट्झशी होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांनी दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर दूरध्वनीवर चर्चा केली. दोन्ही नेत्यांनी काल नवीन आर्थिक आणि सुरक्षा संबंधांवर व्यापक चर्चा सुरू करण्यासाठी सहमती दर्शवल्याचं कॅनडाच्या प्रधानमंत्री कार्यालयानं म्हटलंय. दोन्ही नेत्यांमधली ही पहिलीच चर्चा होती. IPL cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्सचा सामना MUMBAI इंडियन्सशी होणार आहे. हा सामना अहमदाबादमध्ये होणार असून संध्याकाळी 7:30 वाजता सामना सुरू होईल. याआधीचे सामने गमावले. दोन्ही संघ हा सामना जिंकून पुनरागमन करण्याचा प्रयत्न करतील. दरम्यान काल रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू चेन्नई सुपर किंग्सचा 50 धावांनी पराभव केला. संरक्षण मंत्रालयानं हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडबरोबर 156 हलकी लढाऊ हेलिकॉप्टर्स, प्रचंड आणि इतर संबंधित उपकरणांच्या पुरवठ्यासाठी आणि प्रशिक्षणासाठी 62,700 कोटी रुपयांचे 2 करार केलेत. या करारांमुळे सशस्त्र दलांची लढाऊ क्षमता वाढणार आहे. भारतीय हवामान विभागानं आज पश्चिम बंगाल, सिक्कीम, गोवा आणि MAHARASHTRA त काही ठिकाणी वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 16 नक्षली ठार. राष्ट्रपती राजवट लागू झाल्यावर मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित झाल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 1000च्या वर. भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत सहाय्य. आणि आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र दुपारी 3 वाजता. नमस्कार.